कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेटसाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
सिनियर खेळाडू याच मैदानावर याच व्यासपीठावर आज सर पाहायला मिळालं, याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल? हा आनंद काय आहे? किती वर्षानं हा सर्व खेळ, हे सर्व खेळाडू एकत्र आलेले आहेत सर?
ही खरोखरच जुन्या खेळाडूंची मांदियाळी या अरुण पाटणीच्या क्रीडानगरीत उतरली आणि साकारतो संपन्न होतोय तो भव्य दिव्य सोहळा. त्याचं सारं आणि साह्य रूपेची श्रेय जाईल ते म्हणजे या संयोजन समितीला, अर्थात अरुण पाटणीच्या या सर्व पदाधिकाऱ्यांना. कारण शिस्त काय असते, कबड्डीच्या पंचांचा निर्णय दिल्यानंतर त्यांचा निर्णय कसा शिरसावंद्य मानायचा त्याचं ज्वलंत उदाहरण मला वाटतं नवोदित खेळाडूंनी घ्यायला पाहिजे. आणि स्पर्धा कशा प्रकारे सुरू होते, खेळाडू वृत्ती कशी असते त्याचं ह्या ठिकाणी प्रात्यक्षिक जुन्या खेळाडूंकडनं पाहायला मिळतंय. मी धन्यवाद रुपेची सर्व जुन्या खेळाडूंना देईन की आपण कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी कारण न सांगता सगळ्या अडचणींवर मात आपण या स्पर्धेसाठी आवर्जून उपस्थित झालात. मग संजय म्हात्रे सारखा आंतरराष्ट्रीय कीर्तीचा खेळाडू असेल, कैलास पाटील सारखा खेळाडू असेल, JMPB संघाकडनं अनेक मैदानं गाजवणारा असेल, किंवा या ठिकाणी प्रणय नाईकचा एक देखणा हिरो खेळाडू म्हणून उल्लेख बऱ्याचशा ठिकाणी मी केलेला आहे. तर खरोखरच आजही त्यांनी कशा प्रकारची शरीरयष्टी आपली सांभाळली त्याचं ज्वलंत उदाहरण पाहण्याचं या ठिकाणी भाग्य आपल्याला लाभतोय. तर अशा प्रकारची ही स्पर्धा साकारतोय, संपन्न होतोय आणि सांगतेकडे वाटचाल करतोय. परंतु ह्याचं सारं श्रेय आहे हे अरुण पाटणी आणि अरुण पाटणीलाच असेल असं माझं मत आहे.
तर हनुमान चरी संघात पाहायला मिळेल प्रणय नाईक, देवीराज भगत, धर्मेंद्र भगत, सचिन थले, केसरीनाथ पाटील, नामदेव थले, सुजय म्हात्रे, प्रवीण थले आणि निलेश पाटील. तर सहजीवन दोडकुले संघात पाहायला मिळेल नरेश घाटकर, अमित पाटील, महेश पाटील, उद्देश माला, तसेच उद्देश माली, उमेश माली, संदीप चवळे, नितीश वारंगे आणि राम नवघरकर. अमित शेठ म्हात्रे सन्माननीय डोलवी यांचं शुभागमन या स्पर्धेला झालेलं आहे. उद्योजक तसेच सन्माननीय रोहन म्हात्रे यांचं सुद्धा शुभागमन या स्पर्धेला झालेलं आहे. उपसरपंच ग्रामपंचायत डोलवी सुस्वागतम welcome असणार.
तर या ठिकाणी फक्त जुन्या खेळाडूंनाच आमंत्रित केलं नाही, तर अनेक मान्यवरांना, अनेक उद्योगपतींना या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी अर्थात आशीर्वाद देण्यासाठी अनेक मान्यवर सुद्धा या ठिकाणी उपस्थित होत आहेत. संजय मोकल आमचे राष्ट्रीय खेळाडू आहेत, अनेक स्पर्धांचा ज्यांच्या पाठीवर अनुभव आहे, अनेक खेळाडू त्यांच्या मर्जीतले आहेत किंवा अनेक खेळाडू त्यांचा शब्द शिरसावंत मानत असतात. त्यांच्या शब्दामुळं ह्या स्पर्धेमध्ये अनेक खेळाडू आलेले आहेत. असे अनेकांचा प्रत्येकाने खारीचा वाटा उचलून ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी अनेकांचा योगदान लागतोय. त्यामध्ये मला एक दोन खेळाडू या ठिकाणी पाटणीचे दिसत आहेत. त्याच्यामध्ये विक्रांत बोरकर असेल, तो सुद्धा अतिशय तळमळीने या ठिकाणी काम करतोय. तर सचिन भोईर हा सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करतोय. आणि त्यांचे इतर सहकारी, ते जरी पडद्याआडचे समोर नसले तरी पडद्याआडचे कलाकार सुद्धा आहेत. तर पाटणीचे सर्व खेळाडू कासूचे खेळाडू आहेत, कासूचे कबड्डीवर करणारी मंडळी आहे. तर प्रत्यक्षपणे नसले तरी अप्रत्यक्षपणे त्यांचा सुद्धा सहभाग या ठिकाणी दिसतोय. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आणि पाहुण्यांना जे सन्मानपूर्वक या ठिकाणी आणलं जातोय, त्यांचा सन्मान केला जातोय, त्यामध्ये प्रामुख्याने आमचे चंद्रकांत बोरकर असतील, नामदेव बोरकर असतील किंवा आमचे शांताराम असतील किंवा इतर त्यांचे जे सहकारी आहेत त्यांना खरोखरच धन्यवाद आहे. धन्यवाद. कुठलाही कार्यक्रम म्हटला मित्रांनो तर प्रत्येक गोष्टीचं सोंग आणता येतं रुपेशजी, परंतु आर्थिक बळ जे आहे.
ट्रॉफिक लागलेली आहे. आता 56-53 वॅगनर आहे आणि इको 43-43 ज्यांच्या कोणाच्या असतील बाजूला राहा, कारण त्यामुळे ट्रॉफिक लागली आहे. एक सन्मान होतोय सन्माननीय आदरणीय रोहन म्हात्रे सर, ग्रुप ग्रामपंचायत डोलवीचे विद्यमान उपसरपंच साहेब, धनाडीचे व्यक्तिमत्व, हाय पर्सनॅलिटी बघा आणि त्यांचा सन्मान या व्यासपीठावर होतोय. स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. एकदा बघा, धडाकेबाज व्यक्तिमत्व सन्माननीय म्हात्रे साहेबांचा इथे सन्मान होतोय. धन्यवाद साहेब सत्कार स्वीकारल्याबद्दल. रोहनजी म्हात्रे. त्यानंतर सन्माननीय अमितजी म्हात्रे उद्योजक इथे उपस्थित झालेले आहेत. मी विनंती करतोय अरुण पाटणी आयोजकांना की आपण, मी विनंती करतोय चंद्रकांतजी बोरकर साहेबांना आपण अमित म्हात्रे साहेबांचा सुद्धा सन्मान आपण आदरपूर्वक आणि सन्मानपूर्वक करणार आहोत.
सामना काय चालू आहे? 2-6 6-2 हनुमान चरी विरुद्ध मुरुड. सन्मान होते ग्राउंड व्यासपीठावर अमित म्हात्रे उद्योजक, एक जबरदस्त पर्सनॅलिटी असलेले आणि उद्योजक म्हणावं लागेल, यशस्वी उद्योजक आणि हा त्यांचा सन्मान होतोय. स्वीकार व्हावा ही विनंती आहे. धन्यवाद साहेब, या स्पर्धेला आपण उपस्थित राहिला. आता मात्र चढाईसाठी निघालाय गावदेवी मुंडाणे संघाचा मंगेश भासे. 11 नंबरची जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू चढाई करतोय. अमर ओली मात्र सचिन तांबोली उभा ठाकला होता, मात्र यशस्वी झाला नाही आणि त्याला प्रत्युत्तर 5 नंबरची जर्सी परिधान केलेला गंगाराम मोकल चढाई करतोय ग्राउंड नंबर 1 वर. तर मुरुड संघाकडून चढाई. दिशादर्शक कबड्डी म्हटलं तर वर्तमानात खेळला जाणारा हा कबड्डीचा खेळ. नवयुवकांनी आणि नव खेळाडूंनी यांच्याकडून काही शिकावं. स्पर्धेचा टाइम होता सर 4 वाजता आणि 4:30 वाजता ही स्पर्धा चालू झाली. आणि काय शिस्त असतं, तिसऱ्या पुकार दिल्यानंतर संघ मैदानात हजर राहतात. आज रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनने तुम्हाला अटी आणि नियम घालून दिले, परंतु त्याची अंमलबजावणी का होत नाही? बघा, हे जुने आणि आमचे सिनियर खेळाडू आदर्श घ्या. बघा, या खेळाडूने आपल्या खेळाचा कधी गर्व केला नाहीये. माझ्यामुळे माझी टीम आहे, हा जर तुमचा गर्व असेल तर हा गर्व बाजूला करा, कारण तुमच्या टीम मुळे तुम्ही आहात हे कधीच विसरू नका. कारण आपल्या गावाचे नावाची जर्सी परिधान करता त्यावेळी आपण गावाचं प्रतिनिधित्व करता. आणि प्रणय नाईक या वादळाला, या खुंकाराने आपल्यातून खेळाडूला थांबवण्यात यश येतोय मुरुड संघाला. सुपर टॅकल 2 गुण अर्थातच मुरुड संघासाठी. चढाईसाठी गावदेवी मुंढाणी संघाकडून चढाई करतोय चढाई पट्टू अर्थातच 10 नंबरची जर्सी परिधान केलेला प्रमोद कुथे.
या ठिकाणी आणखी एक सन्मान केला जातोय. गजानन म्हात्रे, निवृत्त सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. चंद्रकांत बोरकर यांना विनंती आहे, गजानन बोरकर यांना विनंती आहे. गजानन बोरकर आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान केला जातोय गजानन म्हात्रे यांचा. त्यांना मायेची शाल, श्रीफळ आणि स्मृती चिन्ह देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान केला जातोय. पुढील सामन्यासाठी आपण पुकार देतोय क्रीडांगण नंबर 1 साठी ग्रामस्थ मंडळ मेळेखार आणि प्रतिज्ञा बांधण दोन्ही संघांना त्या ठिकाणी आमंत्रित करतोय. तर त्या ठिकाणी तो सामना मात्र सुरू करू नका. त्या ठिकाणी दोन्ही संघ उपस्थित होतील. प्रतिज्ञा बांधण आणि ग्रामस्थ मंडळ मेळेखार.
बघा, या स्पर्धेमुळे आणखी एक स्पर्धा अशाच प्रकारची 5 मे जय हनुमान धेरण येथे होणार आहे. पुन्हा एकदा टाळ्या आयोजकांसाठी. अरुण पाटणीमुळे साध्य झालंय. बघा, तुमच्यासाठी प्लॅटफॉर्म आता मात्र तयार होतोय. आताच कॉल आलेला आहे. 5 मे ही स्पर्धा सेम स्पर्धा धेरण येथे होणार आहे. 32 संघ स्पर्धेमध्ये असणार, म्हणजे पाया घातला अरुण पाटणी संघानं आणि अनेक आयोजकांनी मनावर घेतलं की या जुन्या आणि जाणकार सिनियर खेळाडूंना त्यांचा हक्काचं प्लॅटफॉर्म मिळावं, क्रीडांगण मिळावं, यासाठी प्रत्येकाने मनावर घेतलंय. हॅट्स ऑफ सर्व आयोजकांना, धन्यवाद. बॅरिकेड्स बघा, मैदानाच्या आतमध्ये आहे. विनंती करतोय मित्रांनो, जरा मागे घ्या. तसे काय आराम पुढच्यात नाही मित्रांनो, धन्यवाद. तर ग्राउंड नंबर 1 वर शेवटचा आणि फायनल कॉल. ग्रामस्थ मेळेखार विरुद्ध प्रतिज्ञा बांधण विनाविलंब 1 वर चला. ग्राउंड नंबर 2 वर अंबिका मळेघर विरुद्ध सुलभादेवी बेलेखार, आपण सुद्धा जय तयार करायचं आहे आपल्याला फायनल कॉल. तर शेकडो घडले, हजारो घडतायत, लाखो घडवायचे हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचा हा महाकाय कबड्डी वाटचाल करतोय. तर जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. या स्पर्धेचं दुसऱ्या क्रमांकाचं प्राइज अर्थातच 15,000 आणि ते आपल्याला मिळालेले आहेत अर्थातच देणगी स्वरूपात. अर्थातच ग्रुप ग्रामपंचायत गोलवीचे विद्यमान उपसरपंच साहेब रोहनजी म्हात्रे यांच्याकडून टाळ्या होऊन जाऊ द्या या दानशूर व्यक्तिमत्वासाठी. खरोखर जबरदस्त प्लॅटफॉर्म आपण देत आहात आमच्या या सर्व सिनियर खेळाडूंसाठी, लाजवाब.
हॅलो, या ठिकाणी ते जे लाईटचे पोल आहेत मित्रांनो, लाईट बंद होईल, तिथे कोणी जोर देऊ नका, त्या बांबूवर जोर देऊ नका, लाईट झाकून जाईल. डीपीवर जे डीपी आहे, लाईट आहे, तिथे सुद्धा कोणी जोर देऊ नका. या ठिकाणी एक व्यक्तिमत्व, क्रिकेटचे उत्कृष्ट समालोचक आणि पत्रकार आमचे मित्र श्री नारायण म्हात्रे साहेब आणि त्यांच्यासोबत.
आहेत. विकासजी मेस्त्री हे दोन्ही व्यक्तिमत्व या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचा या ठिकाणी लगेचच यथोचित सन्मान आपण करतोय. चंद्रकांत बोरकर यांना विनंती करतोय की आपल्या शुभहस्ते नारायणजी यांचा आणि दादांना विनंती करणार की आपल्या शुभ हस्ते विकासजी यांचा सन्मान केला जातोय. चला या लगेच.
सन्माननीय नारायण म्हात्रे सर, धन्यवाद. या स्पर्धेत आपण उपस्थित राहिला, आपला सन्मान होतोय, स्वीकार व्हावा. एक जबरदस्त पत्रकार नागोठणे विभागातील, त्यांचा सन्मान होतोय, स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. चला शेवटचा आणि फायनल कॉल, ग्रामस्थ मेढेकर विरुद्ध प्रतिज्ञा बांधण, ग्राउंड नंबर 1 वर. ग्राउंड नंबर 2 वर अंबिका मलेकर विरुद्ध सुलभादेवी बेलेघाट. सामना रंगलाय मैदानावर. एकीकडे आहे हनुमान चरी प्रणय नाईक यांचा संघ, तर दुसरीकडे झुंज देतोय सहयोग मुरुड संघाकडून हा आपल्याला खेळ पाहायला मिळतोय. लाजवाब खेळी या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. आणि सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत या क्रीडानगरीमध्ये. तर आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घरांच्या भिंता सुद्धा सोडत नाही. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास आणि हरलो तरी सुद्धा इतिहास. कठीण काळात स्वतःला नेहमी सांगत राहा की शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलो नाहीये. फायनल कॉल दिलेला आहे ग्रामस्थ मंडळ, सॉरी ग्रामस्थ मेढेकर विरुद्ध प्रतिज्ञा बांधण 1 वर चला आपल्याला फायनल कॉल. अंबिका मलेकर सुलभादेवी बेलेघाट पहिल्या फेरीचे दोन्ही शेवटचे सामने असतील आणि त्यानंतर दुसऱ्या फेरीचा डंका रणधुमाळी रणकंदन आणि खरोखर हमरी तमरी आपल्याला मैदानावर पाहायला मिळेल. अकराळ विक्राळ तांडव आता पाहायला मिळणार. आता आलेला हाच तर फायनल बघूनच जा असा सामना. सन्माननीय विकासजी मेस्त्री साहेब इथे उपस्थित आहेत, त्यांचा सन्मान मान्यवरांच्या शुभहस्ते अर्थातच बजरंगजी बोरकर साहेब करतील. स्वीकार व्हावा ही विनंती आहे. निघालाय पुन्हा एकदा प्रणय नाईक हे वादळ डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यामध्ये सरसवून आलं. भल्या भल्या खेळाडूंना खरोखर खांब फोडणार असं हे वादळ प्रणय नाईक हनुमान चरी संघाचं फिरकलंय अर्थातच मुरुडच्या प्रांगणात. यश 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 संपादन करू शकेल का हाच तो एक जबरदस्त खेळाडू आणि मात्र गुणसंख्या मिळवतो. एकोपायचं जातीचं तेराला भल्या.
गावदेवी कबड्डी है. ये खेल नहीं बच्चों का, ये खेल नहीं बच्चों का, यहाँ पर दम निकलता है अच्छों बच्चों का ही कबड्डी है. मेहनतीशिवाय पर्याय नाही असे ही कबड्डी आहे. अनेक रणधुरंधर याच रायगडच्या मातीत घडले. रायगड जिल्ह्याला शिवछत्रपती पुरस्कार मिळवून देणारे हेच सिनियर खेळाडू आपल्यामध्ये आहेत, हे विसरून जमणार नाही. मधले रसिक वर्ग बसला तर बरं होईल. आपल्या मागे सुद्धा सामना चालू होतोय. अर्थातच पहिल्या फेरीचा शेवटचा सामना ग्रामस्थ मेढेकर विरुद्ध प्रतिज्ञा बांधण, तर दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळेल अंबिका मळेकर विरुद्ध सुरबादेवी बेणेघाट. आयोजक पुन्हा एकदा ही आपली नावं आपल्याला लिहून आणावी लागतील आमच्या सर्व खेळाडूंची, कारण नवीन आमचे सिनियर खेळाडूंची प्रत्येकाची नावं आम्हाला माहिती नाही आहे. पण आपण प्रयत्न करतोय की नक्की तुमची नावं आणि तुमची नावं रसिकांच्या कानापर्यंत पोहोचतील. ना स्वार्थासाठी ना पैशासाठी आम्ही फक्त कबड्डी खेळतोय गावाच्या लाभासाठी, हे मात्र सर्व सिनियर खेळाडूंनी आज येथे करून दाखवले. काय चकवा देतोय यश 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 अर्थातच हनुमान चरी संघाला हृदयाचा आणि काळजाचा थरथर उडतोय मैदानावर. काय सामना घडतोय. सन्माननीय रामचंद्र कोटेकर गौरव माचुरा यांना विनंती करतो आपण व्यासपीठावर यायचं. धन्यवाद. पुन्हा एकदा प्रणय नाईक हे वादळ, आणि या वादळाला जर मुरुड संघाने थांबवलं तर माझ्याकडून 1000 रुपयाचं पारितोषिक मुरुड संघासाठी असेल, कारण हे वादळ रायगडचं आहे. तर भल्या भल्यांच्या काळजाचा थरकाप उडतो जेव्हा जंगलाचा राजा डरकाळी फोडतो, असते जनता त्याच्याच पाठीशी, जो विजयाचा झेंडा हातात घेतो, विजयाचा झेंडा हातात घेतो. हनुमान चरी संघाचा प्रणय नाईक हे वादळ. ही ऑफर आहे. जर हनुमान चरी संघाच्या खेळाडूला मुरुड संघाने जर थांबवलं तर टाळ्यांचा गजर 1000 रुपयाचं पारितोषिक माझ्याकडून असणार आहे. तर बघूया, सुपर टॅकलची नामी संधी आली आहे अर्थातच या चरी संघासाठी. सुपर टॅकल होतोय की काय असा प्रश्नचिन्ह.
ते सामना कोण आहे?
ग्राउंड नंबर 1 वर मेढेकर संघ, चला विना विलंब या प्रतिज्ञा बांधण संघ उपस्थित आहे. सर तर अंधाराला भीत नाही, आभाळाची साथ आहे, मोडेन पण वाकणार नाही, रायगडकरांची जात आहे. तर महाराष्ट्राच्या मातीत खेळला जाणार हा मराठवाड्यांचा खेळ, अर्थातच खेळ कबड्डी. तर ज्याला राग तोच कबड्डीचा वाघ मैदानात कोण होईल?
या ठिकाणी संतोषजी बोरकर यांचं सुद्धा व्यासपीठावरती आगमन झाले.
प्रणय नाईक या खेळाडूला काय स्वतःला झोकून दिलंय.
रायगड पोलीस संघाचे एक खेळाडू कबड्डी ज्यांना अथक खेळलेले असे सुभाष म्हात्रे सहाय्यक फौजदार यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. चंद्रकांत बोरकर
झालं झालं क्षेत्ररक्षण झालंय आणि रोख रक्कम 1000 रुपयाचं पारितोषिक मुरुड संघाला माझ्याकडून जातोय. त्यामध्ये काय क्षेत्ररक्षण केलंय, लाजवाब प्रणय नाईक या वादळाला मात्र जिंकला पडले आहे.
या ठिकाणी सुभाष म्हात्रे रसायनी पोलीस ठाण्याचे सहाय्यक फौजदार त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. धन्यवाद. चंद्रकांत बोरकर यांच्या शुभ हस्ते.
17-12, 12-17 सर, सामना काय पुन्हा एकदा रंगलाय. कमबॅक करेल अर्थातच मुरुड संघ. आपल्याला कडवी झुंज द्यावी लागेल. प्रतिस्पर्धी संघ अर्थातच हनुमान चरी अलिबाग तालुक्यातील हा जबरदस्त संघ आपल्याला पाहायला मिळतो. खरोखर 5 मे 2024 रोजी जय हनुमान धेरण आयोजित 40 वर्षावरील भव्य कबड्डी स्पर्धा प्रथम येणाऱ्या 32 संघांना प्राधान्य दिलं जाईल. आणि आता मात्र हक्काचं व्यासपीठ आमच्या या सर्व खेळाडूंना मिळणार. ही स्पर्धा 5 मे 2024 रोजी धेरण येथे होणार आहे. सर्वांना शुभेच्छा. सर, काय आपण म्हणू शकाल याबद्दल?
परंतु पहिल्या येणाऱ्याच संघांना तिथे संधी असेल असं म्हटलंय त्यांनी. 32 येणाऱ्या पहिल्या संघाला.
हनुमान चरी काय तो कमालीचा संघर्ष हो.
आतापर्यंत 4 सुपर टॅकल, 3 सुपर टॅकल पाहायला मिळाले आपल्याला. आणि या सुपर टॅकलच्या जीवावरती त्यांचे 19 गुण झालेले आहेत, 19-12. अतिशय चांगला. म्हणूनच या कबड्डीमध्ये धूर्तपणा असावा लागतो. आमच्यावर अतिशय प्रेम करणारे आमचे मित्र ज्यांची चणे विकतायत ते, परंतु 2 मुलं इंजिनियर आहेत, दोन्ही मुलं इंजिनियर केले, चणे विकतायत. आपल्याला वाटते चणेवाले काका.
चला, प्रतिज्ञा बांधण संघ उपस्थित आहे. ग्रामस्थ मेढेकर विलंब का करताय या? धन्यवाद, आभारी आहोत. बघा, कुणाला गर्व नसला पाहिजे, सातत्य ठेवा प्रत्येक गोष्टीमध्ये. आता ज्वलंत आणि जिवंत उदाहरण सर. धन्यवाद ओळख करून दिल्याबद्दल. नाही मुरुड संघ नाही, माघार घेऊन जमणार नाही. रसिकांच्या गळ्यातील ताईत व्हायचा असेल तर मल्टिपल गुणसंख्या आपण मिळवू शकताय. अरे पिचकारीच्या बंदुकीने शिकार होत नाही आणि मैदानावर 4-5 आणि 7ची आघाडी जास्त होत नाही. ही आघाडी मोडत काढेल मुरुड संघ असं चित्र दिसतोय सर.
चला पाहूया तर क्रीडांगण नंबर 1 वर मेढेकर संघ आपला प्रतिस्पर्धी संघ प्रतिज्ञा मांजरा बाहेर घेऊन झालाय, उपस्थित झालेले आहे. ठीक आहे, धन्यवाद. हेच पाहायला मिळते की या क्रीडांगणावरती किती शिस्तबद्ध, किती तंतोतंत असा नियम पाळताय आहेत की पंचांनी दिलेला निर्णय किती पंचावन्न मानताय हे मात्र या ठिकाणी करायला आहे. आणि आता पुन्हा एकदा सुंदर पकड पाहायला मिळते मुरुड संघाकडून.
काय फायदा उचलतोय मुरुड संघ. खेळाडूच्या जरा मार लागलेला आहे, प्रथमोपचार घ्या. सन्माननीय संतोषजी बोरकर यांचा सन्मान मी विनंती करतो चंद्रकांतजी बोरकर साहेबांना आपल्या शुभ हस्ते आपण सन्मान करणार आहोत. थोड्याच वेळात या स्पर्धेचा प्रत्येकाला उत्कंठा लागले, अर्थात दुसऱ्या फेरीला सुरुवात होईल. पहिल्या फेरीचे सामने आता मात्र जवळजवळ 99% पूर्ण झालेत आणि मेढेकर संघ उपस्थित होतोय. लाजवाब खेळ आता मैदानात पाहायला मिळेल. प्रतिज्ञा बांधण विरुद्ध ग्रामस्थ मेढेकर, अंबिका मलेकर विरुद्ध सुलभा देवी बेनेकर. काय सामना होईल. दुसऱ्या फेरीला थोड्याच वेळात सुरुवात होईल. दुसऱ्या फेरीचा शेवटचा सामना ग्राउंड नंबर 2 वर होईल. अंबिका मलेकर विरुद्ध सुलभादेवी बेनेकर. सन्माननीय नरेंद्र भाऊ ठाकूर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पेठ विधानसभेचे अध्यक्ष यांचं शुभागमन, तसेच दयानंदजी भगत अध्यक्ष यांचं शुभागमन या स्पर्धेला होतोय. सुस्वागतम, welcome असणार. मी विनंती करतो आपण व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे. अनेक मान्यवर या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी येत आहेत. मुरुड संघ फक्त 5 गुणांची आघाडी आहे.
होईल होईल पलटवार होईल. ग्राउंड नंबर 2 वर मान्यवरांचं सहर्ष स्वागत. आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं. अनेक मान्यवर या स्पर्धेला येत आहेत. सन्माननीय दयानंदजी भगत असतील, तसेच सन्माननीय नरेंद्र ठाकूर सर यांचं सुद्धा शुभागमन या स्पर्धेला झालेले आहे. अनेक दिग्गज मान्यवरांनी शुभेच्छा भेट दिलेल्या आहेत या स्पर्धेला. 19-14 काय चकवा देतोय मैदानावर. यश 2 विरुद्ध 1 सावध पवित्रा, अनुभव पडावा आणि मात्र महत्वाची चढाई हनुमान चरी संघाकडून. सर सामना बघा, हाय व्होल्टेज मुकाबला पाहायला मिळेल. 19-14, 5 गुणांची आघाडी हनुमान चरी संघाकडे. अजून वेळ बाकी आहे, अजून खेळ बाकी आहे. जर एक लोण पडला तर सामना भिरकून जाईल. आणि हाच तो क्षण आहे. ही ती निर्णयात्मक चढाई मात्र सक्सेसफुल, पॉवरफुल, वंडरफुल. जवळजवळ पाचवी चौथी सुपर टॅकल झाली आहे. काय हनुमान चरी संघाने खेळ केला. बघूया अनुभवी खेळाडू हनुमान चरी संघाकडून चढाईसाठी मैदानात. 21-14, अजून वेळ बाकी आहे. ज्याची वेळ चांगली त्याचा खेळ चांगला असं सर आमचे म्हणतायत. नक्कीच मैदानावर पाहायला मिळते.
असे म्हणतात अति घाई संकटाकडे. तसंच आहे की ज्याची वेळ चांगली त्याचा खेळ चांगला. आणि इथे मात्र
बघा हनुमान चरी युवा खेळाडू, टाळ्या होऊन जाऊ देवा अशा खेळाडूंसाठी. काय खेळ तुम्ही खेळलेला आहात. अहो नवयुवकांना लाजवाब असा हा खेळ तुम्ही खेळताय सिनियर खेळाडू.
या ठिकाणी कबड्डी क्षेत्रामध्ये ज्यांना आपला वेगळ्या प्रकारे ठसा उमटवला, रायगड जिल्हा भाजपाचे दक्षिण उत्तर सरचिटणीस श्री मिलिंद पाटील सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, ज्यांच्या वाणीतून अनेक स्पर्धा आपण ऐकलेल्या आहेत. एक कबड्डीतील उत्तम असे कॉमेंटेटर.
असे मिलिंद पाटील सर या ठिकाणी व्यासपीठावरती विराजमान झालेले आहेत. त्यांचं मंडळाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
मुरुड संघ आपल्यासाठी 1000 रुपयाचं पारितोषिक लावलं होतं, ते आपण स्वीकारायचं पुढे येऊन. खरोखर आपल्याला एक मी ऑफर केली होती.